3 अंडे घेतलेले आहेत, फेटून घेतलेले आहेत. त्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर, कोथिंबीर, थोडीशी हळद घातली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. अंड्याचा छान असा अगदी तुम्ही कधीही खाल्ला नसेल असा आपण छान नाश्ता बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नॉनव्हेजच्या हेल्दी रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. हे छान फेटून घेतलेलं आहे. ब्रेड घेतलेला आहे. तर ब्रेडला असे आपण हा स्क्वेअर कट करून घेऊया. अगदी सुंदर अशी ही रेसिपी होते. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण पहा. अशा प्रकारे पॅनमध्ये बटर घातलेलं आहे आणि त्यावर ह्या ज्या स्लाइस आहेत त्या ठेवून घेऊ. स्लाइस मोठा आहेत. हे जे आपण एगचं हे बनवलेलं आहे ते यावर टाकून घेऊ. आणि ही जी आपण मधली स्लाइस काढली होती त्यावर अशा प्रकारे पिझ्झा सॉस लावून घेऊया. म्हणजे मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा खायला अगदी टेस्टी असं हे होईल. आणि हा सॉस पसरवून घेऊ. त्यावर आता थोडासा कांदा, शिमला मिरची, अगदी हेल्दी बनवायचं आहे म्हणून आपण अशा प्रकारे हे टाकून घेऊया.
यावर थोडं चीज टाकूया. ऑप्शनल आहे, पण अशा प्रकारे बनवलं की चवीला सुद्धा खूप छान असं लागतं. थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे आणि हा पिझ्झा सॉस लावलेला तर तो यावर आपण असं टाकून घेऊया. आणि जे एगचं बॅटर बनवलेलं होतं ते यावर टाकून हे पॅक करून घेऊया. एग सँडविच आपलं अगदी पोटभरीचं असं हे होऊन जातं. पलटी करून घेऊया. सुंदर सँडविच तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, अगदी सुंदर असं हे होतं, चवीला सुद्धा तेवढंच छान लागतं. एग सँडविच. तर हे पहा, हेल्दी एग सँडविच रेडी आहे.